अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे गुरुपौर्णिमा, ज्याला ज्याला आहे ना आपण आषाढी पौर्णिमा म्हणतो. आषाढ महिना याला काही ठिकाणी आखाड महिना असं सुद्धा म्हटलं जातं. आता उद्या महाराजांचं गुरुपद, महाराजांची सेवा, गुरुपौर्णिमा कशी साजरी करायची याच्या सगळ्या संदर्भातली माहिती आपल्या चॅनलवर दिलेली आहे, नक्की बघा. सगळ्यात महत्त्वाचं, ताई चौथा दिवस आहे, गुरुपद घेऊ का? नाही, सत्यनारायण तुम्हाला आजच करायचं आहे, उद्या सत्यनारायण करायचं नाही. पण तुम्हाला एक सांगू का, आषाढ पौर्णिमेला खूप जास्त महत्त्व आहे. मला तरी वाटतं की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आषाढ महिन्यात देवीला तळणाचा नैवेद्य दिला जातो. तळणाचा नैवेद्य म्हणजे खीर, त्याच्याबरोबर गोडपुऱ्या, साध्या पुऱ्या, मेथीची भाजी, वरण भात याचा नैवेद्य आषाढ महिन्यात देवीला दिला जातो. आता देवीला नैवेद्य दिला जातो, मग त्याच्यामध्ये खूप कोणी कोणी शीतला देवीला नैवेद्य दाखवतात, कोणी कोणी ज्या साती आसरा आहे त्यांना नैवेद्य दाखवतात, किंवा किंवा कोणी कोणी आपलं जे गावातलं ग्रामदैवत, कुठल्या गावातली एखादी देवी असेल, मग ती माता लक्ष्मी असेल किंवा तुमच्या गावची जी देवी असेल त्या पद्धतीने तुम्ही या आहे ना आषाढ महिन्यात तळणीचा नैवेद्य दाखवायचा असतो. ते आपल्या मुलाबाळांसाठी चांगलं असतं असं म्हटलं जातं. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की त्याच्याबरोबर आल्या त्या खीर आली, मेथीची भाजी आली, वरण भात आला, त्याच्याबरोबर येते ती गोडपुऱ्या आणि ज्याला आपण पापड म्हणतो, भजे, पापड, कुरडया ह्या सगळ्या तळल्या जातात आणि नैवेद्य दाखवला जातो. तुमच्याकडे पण ही पद्धत आहे का सांगा. आमच्याकडे आहे, म्हणजे नाशिक जिल्ह्यात तरी आहे आणि मला तरी वाटतं बाकीच्या ठिकाणी पण असेल. तर आता ज्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती नाहीये, आषाढ महिन्यात देवीला नैवेद्य दाखवला जातो. मग तुम्ही कुठल्याही मंगळवारी दाखवू शकता, कुठल्याही शुक्रवारी दाखवू शकता. एक लक्षात घ्या, ज्यांना मासिक धर्म आहे किंवा ज्यांच्याकडे ते आमच्याकडे ही प्रथा नाहीये किंवा आमच्याकडे कोणी करत नाही, पण हा हा नैवेद्य माता लक्ष्मीला, आपल्या घरातल्या देवीला दाखवलं जातं. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये लोक मंदिरात जाऊन सुद्धा नैवेद्य दाखवत नाहीत, तिथल्या तिथे घरातच नैवेद्य दाखवतात. किंवा ज्या साती आसरा असेल किंवा ज्यांच्या घरात आसरांचं कोणी करत नसेल तर कुठल्याही लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन तो नैवेद्य दाखवू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याकडे जरी कर म्हणजे करत नसेल तर बऱ्याच ठिकाणी आषाढात सवाष्णी पण जेव जेवू घालतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला थोडक्यात काही उपाय सांगणार आहे जे तुम्हाला आषाढ महिन्यात करायचे आहे, म्हणजेच उद्या करायचे आहे. सगळ्यात आधी येतं की तुम्हाला उद्या एक सवाष्णी जेवू घालायची आहे. ताई आमच्याकडे सवाष्णी येणार नाही, कारण अर्थात प्रत्येकाच्या घरात काही ना काही असतं, पण प्रय प्रयत्न करा की एक सवाष्णी तुमच्याकडे उद्या जेवली पाहिजे. उद्या नाही शक्य होत तर या संपूर्ण आषाढ महिन्यात अगदी मंगळवारी असो किंवा शुक्रवारी असो, एक सवाष्णी तुमच्या घरात जेवली गेली पाहिजे, तिची तुम्ही ओटी भरायची असते.
या पद्धतीने. म्हणून तुम्हाला एक तरी सवाष्णी उद्या जेव घालायची आहे. यथाशक्ती तुम्हाला काय असेल ते तुम्ही तिला दान करू शकता, देवीची तुम्ही ओटी भरू शकता तिला लक्ष्मी स्वरूप मानून. दुसरं, जसं मी तुम्हाला नैवेद्यांचं सांगितलं, काही ठिकाणी खारा नैवेद्य दाखवला जातो. खारा देवे नैवेद्य म्हणजे मांसाहाराचा नैवेद्य. खरं तर देवीला कधी मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जाऊ नये, पण प्रत्येक जातीमध्ये प्रत्येक गावामध्ये जसं म्हणतो ना आपण की गाव बदललं की त्यांची भाषा, तिकडचं राहणीमान सगळं बदलतं. तुमच्याकडे अशी काही पद्धत असेल तर तुम्ही ते करू शकता, त्याच्याबद्दल माझं कुठलंच मत नाही आहे. त्याच्याबरोबर येतं की सकाळी उठल्यावर, आता मी तुम्हाला देवीची सेवा सांगते आहे. उद्या तुम्हाला माहिती आहे की पौर्णिमा हा दिवस माता लक्ष्मी भगवान विष्णू यांना सुद्धा समर्पित आहे. तुम्ही जर उद्या उठल्यावर आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायची आहे. आता हळद म्हणजे का? हळद या रंगाचा संबंध गुरुग्रहाशी येतो. आपला गुरुग्रह बळकट व्हावा, आपला गुरुबळ मजबूत व्हावं, त्याच्यासाठी तुम्हाला जेव्हा शक्य होईल गुरुवारी करू शकता किंवा पौर्णिमेला करू शकता. तुम्हाला चिमूटभर अगदी एखादा दोन म्हणजे असं चिमूटभर हळद तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे आणि त्याने आंघोळी करायची आहे. आता जर सायंटिफिकली पाहायला गेलं तर त्याचा काय फायदा आहे, तर आहे ना हळदीमध्ये अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी आहे. आता तसं पाहायला गेलं तर वातावरण खराब झालं आहे, जेव्हा पाऊस पडतो तेव्हा कितीतरी जीवाणू विषाणू हे नव्याने झपाट्याने वाढत असतात, रोगराई वाढत असते, आजारपण वाढत असते. जर तुम्ही त्याने आंघोळ केली तर तुमचं शरीरात शरीराच्या बाहेर जे काही जीवाणू किटाणू चिटकलेले आहेत तर ते लांब राहतील. हे एक पहिलं कारण आहे. दुसरं आहे की आपण जर आध्यात्मिक पाहिलं तर महाराजांना गुरूंचा आवडता रंग आहे पिवळा. जर तुम्ही या गुरूंच्या संदर्भात गुरुग्रहाच्या संदर्भातली ज्या काही कामं केले तर त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आणि उद्या गुरुपौर्णिमा असल्यामुळे महाराजांच्या मूर्तीवर पण अभिषेक करताना चंदन जेव्हा तुम्ही घेणार असाल त्याच्यामध्ये हळद टाका आणि त्याने तुम्ही महाराजांच्या मूर्तीवर नक्कीच नक्कीच अभिषेक करा. हे झालं दुसरं. आता सवाष्णी जेव घातलं, शक्य असेल तर उद्या घालाच घालाच, नाही तर कुठल्या पण मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही घालू शकता. आता आपल्याला उद्या आपल्या कुळदेवीची सुद्धा सेवा करायची असते. आता काय सेवा करायची? शक्य असेल तर दुर्गा सप्तशती पाठ करायचा प्रयत्न करा. आता घरातल्या सगळ्यांनी मिळून एखाद्याने जरी दुर्गा सप्तशती पाठ वाचला तरी पण तुम्हाला त्याचा खूप जास्त फायदा होईल. संपूर्ण घरासाठीच ती व्यक्ती करत असते. नाही शक्य होत तर तुम्ही अकरा वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्रमचं पठण करू शकता, त्याचा पण तुम्हाला खूप जास्त फायदा होईल. जसं मी तुम्हाला सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची तुम्हाला सेवा करायची, काहीही करायला नाही जमलं तरी कमीत कमी विष्णू सहस्त्रनामाचं श्रवण तरी तुम्ही करा किंवा एक श्लोकी विष्णू सहस्त्रनामाचं पठण करा. अकरा वेळा जरी म्हटलं तर विष्णू सहस्त्रनाम पठण केल्याचं फळ तुम्हाला मिळतं. एक श्लोकी विष्णू सहस्त्रनाम तुम्ही यूट्यूबला किंवा गुगलला सर्च करा, तुम्हाला सा सापडून जाईल. मी तुम्हाला थोडक्यात म्हणून दाखवते. ओम नमस्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादा शिशोर्भावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः.
आता पौर्णिमा आज सुद्धा लागणार आहे. आज संध्याकाळी ज-, जरी तुम्ही याच्यातल्या अर्ध्या सेवा केल्या आणि अर्ध्या उद्या केल्या तरी हरकत नाही. ज्यांनी उद्या व्हिडिओ पाहिला त्यांनी उद्या करा. हे झालं. संध्याकाळी तुम्हाला उद्या संध्याकाळी काय करायचं आहे, कारण उद्या, अ, सकाळी म्हणजे ना उद्या दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटांनी संपणार आहे, पण ती सूर्याने पाहिलेली आहे म्हणून ती उद्याची धरली जाते. उपवास अर्थात उद्याच करायचा आहे. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी दोन लवंगा घ्यायच्या आहे, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. दोन लवंगा, भीमसेनी कापूर ह्या आपल्याला जाळायच्या आहे. पण त्या कशा जाळायच्या, समजा एक तुम्ही एखादं ताट घ्या, त्या ताटामध्ये भीमसेनी कापूर घ्या, त्याच्यावर लवंगा टाका आणि ते पेटवून द्या. ते प्रज्वलित झाल्यावर आपल्याला आपल्या कुळदेवीचा मंत्र म्हणायचा आहे. जगाच्या पाठीवर तुमची कुठलीही कुळदेवी असेल तरीसुद्धा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय. आता ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय ह्या मंत्रामध्ये श्री महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी साडेतीन शक्तिपीठाचा उल्लेख असतो. म्हणून तुम्ही या मंत्राचा जप करा, अगदी तुमची कुठलीही कुळदेवी असली तरीसुद्धा. म्हणून संध्याकाळी लवंगाचा उपाय करायला विसरू नका. कुंकुमार्चन शक्य असेल तर उद्या तुम्ही आवर्जून कुंकुमार्चन करा. ज्यांना नाही शक्य होत त्यांनी आज संध्याकाळी किंवा उद्या दिवसभरात अगदी तुम्ही कधी पण कुंकुमार्चन करू शकता. हे झाल्यावर तुम्हाला दोन लवंगा हातात घ्यायच्या आहे. दोन अख्ख्या लवंगा. लवंगा घेताना तुटलेल्या फुटलेल्या त्याच्या फुलासहित तुम्हाला घ्यायच्या आहे. दोन लवंगा हातात घेतल्यावर त्याच्यावर तुम्हाला सोळा वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. कमलात्मक मंत्र सांगते, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध ह्रीम श्रीम श्री महालक्ष्मी नमः. नसेल समजला तर गुगलला सर्च करा, सगळं जगाच्या पाठीवर गुगलला मिळतं, नित्यसेवेच्या पुस्तकात पण आहे. दोन लवंगा हातात घेऊन सोळा वेळा हा मंत्राचा जप करायचा आहे, न कमलात्मक मंत्राचा. तो मंत्राचा जप केल्यावर त्या ज्या लवंगा आहे त्या तुम्ही तुमच्या कुळदेवीच्या चरणांवर ठेवू शकता किंवा माता लक्ष्मीच्या चरणांवर ठेवू शकता. घरात सुख, शांती, शांती, समृद्धी, आयु, आरोग्य नांदू दे याची प्रार्थना करायची आहे. आणि त्या लवंगा पूर्ण रात्रभर तशाच ठेवायच्या आहेत तिथे. दुसऱ्या दिव-, दिवशी त्या तुम्ही खाऊ शकता. त्या निर्माल्यात टाकू नका, कारण त्याच्यावर तुम्ही मंत्रस्तोत्राचा उच्चार केलेला आहे. म्हणून फक्त सोळा वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. आणि सोमवारी त्या लवंगा उचलायच्या आणि मस्त खाऊन घ्यायच्या. लवंगाचा जर सायंटिफिकली पाहिलं गेलं तर आपला जो कफ आणि खोकला आहे तो सुद्धा होत नाही. आणि आध्यात्मिक पाहिलं गेलं तर माता लक्ष्मीला, आपल्या कुळदेवीला लवंगाची सेवा अतिशय प्रिय मानली जाते. आणि त्याच्यावर जर तुम्ही कमलात्मक मंत्राचं पठण करून जर त्या लवंगा अर्पण केल्या तर नक्कीच आपली कुळदेवी आई भगवतीची कृपा तुमच्यावर नक्की राहील.
अतिशय छोटे छोटे उपाय सा सांगितला आहे, काहीही वेळ लागणार नाही, पण आषाढ महिन्याच्या पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरूंची तर सेवा करायची आहे, पण आपल्याला आई भगवतीची पण सेवा करायला विसरायचं नाही. ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. झाली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.